प्रथमतः सन्माननीय व्यासपीठ, संस्था समारंभाचे अध्यक्ष सन्माननीय जाधव सर व पद्मश्री अण्णासाहेब जाधव समाज उन्नतीचे अध्यक्ष आपले जाधव सर, संस्थेचे खजिनदार माननीय भोईर सर, तसेच आपले संस्थेचे सदस्य सावंत सर, संस्थेचे सदस्य चवडकर सर व उपस्थित माझे सहकारी माध्यमिक आश्रम माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक दाते सर, प्राथमिक आश्रमशाळेचे जाधव सर व उपस्थित माझे सर्व वाघ सर, पाटील सर, उपस्थित सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी आपल्या प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेच्या सर्व शिक्षक शिक्षकांनी व इथल्या सर्व कर्मचाऱ्यांनी माझा सेवानिवृत्ती निवृत्तीचा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि आयोजन करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं पुनश्च अभिनंदन करतोय. तसेच मी सोळा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून माझी प्रथम नियुक्ती उंबरे, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या ठिकाणी झाली आणि त्या नियुक्ती करताना माननीय जाधव सर त्यांचं खूप त्यावेळेस नोकरीसाठी त्यांनी माझं खूप प्रयत्न केलेले आणि त्यांच्यामुळेच मी त्या ठिकाणी माझी शिक्षकपदी नियुक्ती झाली आहे. विशेष करून मी असं एक नमूद करू इच्छितो, मी आम्ही त्यांना आमचे वडील बंधू समजतो, कारण की आमच्या कुटुंबात प्रत्येक वेळोवेळी आज जवळपास पाच पस्तीस वर्षापासून आमच्या वेळेस जे जे काही संकट येत होते ते त्या संकटाच्या वेळेस अत्यंत निरोधपणे आमच्या पाठीशी उभे राहिले. प्रत्येक ठिकाणी आम्हाला खूपच त्यांनी मोठं भावासारखं प्रेम दिले. आता आमचे बंधू मागच्या जुलै ऑगस्टमध्येच म्हणजे तब्येत खराब झाली होती, त्यावेळी सुद्धा ते अत्यंत तडवीने सर्व कामं सोडून ते हॉस्पिटलमध्ये जात होते आणि सर्वोपरी त्यांनी मदत केली आणि आम्हाला सर्वांना धीर दिला. प्रत्येक वेळी मी ज्यावेळेस प्राथमिक प्रभारी मुख्याध्यापक होतो आणि मुख्याध्यापक असताना मी आमच्या बंधूंना न विचारता त्यांच्या कार्यालयात गेलो आणि कार्यालयात त्यांना सांगितलं, सर मी हे मुख्याध्यापक पद स्वीकारत नाही, तर ते माझ्यावर ओरडले ओळखल्यानंतर ते त्यांनी सांगितलं, फिरोज तू इथं किती वर्षापासून राहतोय, मी जे संकट केली, मी जे संघर्ष केले, तू प्रत्यक्षात डोळ्यांना बघितले, तू अशा संकटांना तू का घाबरतोय, मी आहे, तू ते पद स्वीकार आणि तुला जे जे काय अडचणी असतील त्या अडचणीमध्ये तुला मी निश्चित मदत करेन. मी सरळ त्यांच्या ऑफिस कार्यालयात गेल्यानंतर मी पदाचा राजीनामा देत होतो, ते माझ्यावर रागवले. अहो, रागवल्यानंतर त्यांनी सांगितलं तू आता शाळेत जा. एवढेच नाही, प्रत्येक ठिकाणी त्यांनी खूप मला योगदान केलेले, योगदान दिलेले आमच्या कुटुंबासाठी आणि ते आमचे माझे गुरु पण होते, आणि कारण की मी पद्मश्री अण्णासाहेब जाधव या विद्यालया विद्यालयाचे विद्यार्थी होतो. त्यावेळेस इंग्लिश स्कूल शाळा, इंग्लिश स्कूल भिवंडी ही शाळा होती. तर प्रत्येक वेळी अत्यंत हसमुख चेहरा असलेले व्यक्तिमत्व होते आणि कधीही म्हणजे ते वरून दिसतात कणखर, परंतु अत्यंत हृदयस्पर्शी व्यक्तिमत्व आहे आणि दिलदार व्यक्तिमत्व आहे. ज्या ज्या वेळेस काही जे काय असेल तर मी स्वतः म्हणजे जात होतो आणि माझे काही अडचणी होत्या त्या त्यांच्या प्रत्यक्षात मांडत होतो. आणि एकदा मी पतपेढीमध्ये काम करत असताना ते अचानक त्यांनी त्या ठिकाणी आले आणि मी पैसे मोजत असताना माझा अनुभव सांगतोय, ते मला विचारले, सर पैसे तू नोटा असं मोजायचे नाही. त्यांनी म्हणजे असं नाही, पदावर असताना सुद्धा म्हणजे त्यांना इतकी आपुलकी होती. तर हे म्हणजे नोट या पद्धतीने मोजायचे आहे. ते कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही कर्मचाऱ्यांना अत्यंत विनयाने सांगत होते, समजून सांगत होते. असे आपले संस्थेचे आदरणीय संस्थाध्यक्ष जाधव सर.